Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील ज्या विद्यार्थ्यांनी टेट दिलेली आहे अशाच विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ बनवतो आहे आणि अत्यंत महत्त्वाच्या बाबी या व्हिडिओमध्ये आपण स्पष्ट करणार आहोत, जे शिक्षक भरतीच्या दृष्टीने असणार आहे, येणाऱ्या पवित्र पोर्टलच्या दृष्टीने असणार आहे आणि रजिस्ट्रेशनच्या दृष्टीने सुद्धा असणार आहे. त्याच विद्यार्थ्यांचा जो comment दिलेला जो कल आहे किंवा ग्रुपला टाकलेले जे मेसेज आहे त्या संदर्भात सुद्धा मी थोडं स्पष्टीकरण देणार आहे. आपण जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट्स असेल, मग शिक्षक भरतीचं असेल, TETच्या संदर्भात असेल, CTETच्या कोणतेही शैक्षणिक जे काही माहिती आहे ती आपण आपल्या या चॅनलला कायमस्वरूपी देत असतो. टेटच्या संदर्भात आणि पवित्र पोर्टलच्या संदर्भात आपण या ठिकाणी बोलणार आहोत, शिक्षक भरतीच्या संदर्भात बोलणार आहोत. लक्षात घ्यायचं आहे, शिक्षक भरतीच्या संदर्भात मी काल एक व्हिडिओ बनवलेला होता की 70,000 प्लस जर आपल्याला जागा पाहिजे आहेत तर आपल्याला काय करावं लागेल, त्याचं विश्लेषण मी थोडक्यात देणार आहे. आणि जे विद्यार्थ्यांचं जे काही उमेदवार आहेत, जे 2,11,000 विद्यार्थ्यांपैकीच काहीतरी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी comment दिलेले आहे आणि त्याच comment वरती सुद्धा मी बोलणार आहे. विद्यार्थ्यांनी जी comment दिलेली आहे त्या comment मध्ये असं म्हटलेलं आहे की आम्ही तेवढे दिवस आता थांबू शकत नाही, आम्हाला तेवढ्या जागा नाही आल्या तरी चालणार, परंतु आता जी भरती आहे ती भरती रजिस्ट्रेशन पोर्टल आता सुरू झालं पाहिजे असं त्यांचं मत आहे. म्हणजे लक्षात घ्यायचं आहे की प्रत्येक जण आपला स्वार्थ बघत आहे, पण जे व्यक्ती आता सध्या जास्तीत जास्त जागा येण्यासाठी काम करत आहे किंवा युट्यूबच्या माध्यमातूनही आपण त्या सर्व गोष्टी विद्यार्थ्यांना सांगतो आहे, वेगवेगळी माहिती घेण्यासाठी आपण त्या आयुक्तालयाला भेट देत असतात आपला वेळ काढून, तर ही काही राजकीय माणसं नाहीत, ही काही राजकीय माणसं नाहीत हे समजून घेणं गरजेचं आहे. ही राजकीय माणसं नाहीत, यांना आमदारकीला किंवा बाकी इतर याला राजकीय याच्यात उतरायचं नाही आहे. ही सर्व आपले शिक्षक बांधव आहेत ज्यांनी टेट दिलेली आहे, ज्यांनी डीएड झालेला आहे, ज्यांचं बीएड झालेलं आहे, यांनी एक एक दोन दोन टेट दिलेले आहेत, ज्यांचा कमी स्कोर आहे, बरोबर आहे, ज्यांचा जास्त स्कोर आहे, परंतु त्यांना आधीपासून असं वाटायला लागलं पहिल्या टेटपासून की आपल्या लोकांसाठी काहीतरी काम करावं लागेल. म्हणून या सर्व गोष्टी जाणीव जागृती निर्माण करून ह्या सर्व गोष्टी अवेअरनेस स्वतःच या सर्व गोष्टी वाटते आपलं कर्तव्य म्हणून ते काम करत आहे. आणि हे कोण्या एकट्यासाठी नाही, जास्त जागा आल्या तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या टेट धारक विद्यार्थ्यांचा त्यात फायदा होणार आहे, कोण्या एकट्याचा नाही. म्हणून एकट्याला जरी तुम्हाला या सर्व गोष्टी वाटत असल्या की लवकर पोर्टल सुरू झालं पाहिजे, लवकर या सर्व गोष्टी सुरू झाल्या पाहिजे, तर त्यात तुमच्या एकट्याची पोळी भाजणार नाही, तर सर्वांकरिता या सर्व गोष्टी चालू आहेत. म्हणून जर आपल्याला जागा पाहिजे असेल तर तुम्ही स्वतःचा सेल्फिशपणा न बघता इतरांसाठीचा सुद्धा विचार करणं या उमेदवारांची गरज आहे. कारण जागा जर 1,500 ने 1,000 जर जागा येत असतील किंवा शासन जाणीवपूर्वक जागा काढत नसतील किंवा दाखवत नसतील तर त्यात चुकी आपली आहे का? तर आपण शासनाला जॉब विचारत नाही आहे, शासनाला आपण विचारत नाही, शासनापुढे निवेदन देत नाही, शासनाला भेटी देत नाही, यामुळे आणि शासनाला तेच पाहिजे असते हे लक्षात घ्यायचं आहे. ह्या जागा जर आता भरल्या नाही तर निवडणुकीच्या तोंडावर ते भरतील. आताच निवडणुका या विधानसभेच्या झाल्या, जेव्हा निवडणुकीचा हा कार्यकाळ आणि हा जो कार्यकाळ यांचा 5 वर्ष संपत राहील त्यावेळेला 29 मध्ये या जागा भरतील, मग तेव्हापर्यंत पुन्हा तुमचे 3 वर्ष वाया जाईल. त्यांनी त्या ठिकाणी आर्थिक अडचण आहे असे सुद्धा त्यांनी बोललेलं आहे. म्हणजे विद्यार्थ्यांचे शब्द आहेत हे, आपण सुद्धा त्यावरती विचार करावा. म्हणून महत्वाचा विषय असा की कोणी काही जरी बोलत असेल तर आपण आपल्या याच्यावरती फोकस ठेवणं गरजेचं आहे. मग मुद्दे कोणते महत्वाचे आहेत आपले, आपल्यासाठी कशासाठी काम करावं लागेल? एक, कंत्राटी भरती कोणतीही जरी असेल तरी कंत्राटी पदभरती करू नये. कंत्राटीचा GR हा रद्द झाला पाहिजे किंवा कंत्राटी शिक्षक भरती कुठेही घेऊ नये. मग जिथे जिथे कंत्राटी आहे तिथं तिथं या ठिकाणी परमनंट शिक्षक भरण्यात यावं, हा महत्वाचा विषय असणार आहे आपला. नंतर ज्या आदिवासी आश्रमशाळा आहेत यांची भरती स्पेशल केली जाते, तर या आदिवासी आश्रमशाळेतल्या तिथल्या जे विद्यार्थी आहेत, तिथले जे काही उमेदवार आहेत, तिथल्या काही ज्या रिक्त पदं आहेत ती रिक्त पदं पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरली जावीत, हा दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा, समाज कल्याणच्या माध्यमातून ज्या काही आश्रमशाळा आहेत नाही, ज्या समाज कल्याणच्या ज्या निवासी शाळा आहेत, समाज कल्याणचे जे काही हॉस्टेल्स आहेत, हॉस्टेल्स म्हणजे जे निवासी असतात ते रेसिडेन्शियल शाळाही असते आणि त्यात हॉस्टेल पण असते. या ठिकाणी ज्या शाळा असतात त्या शाळेतले जे काही शिक्षक आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी भरायचे जर असेल तर कुठून भरावं लागेल, पवित्र पोर्टल मधून भरा, ही एक आपली मागणी आहे. <clears throat> नंतर भटक्या विमुक्त विद्यार्थ्यांसाठी सुद्धा काही आश्रमशाळा आहेत म्हणजे इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या माध्यमातून किंवा समाज कल्याणच्याच विभागामधून आधी चालत होतं, याची सुद्धा शिक्षक भरती जर असेल तर ते शिक्षक भरती सुद्धा कोणत्या याच्यातून भरा, पवित्र पोर्टल मधून भरा. म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना याचा काय होईल, उमेदवारांना त्याचा फायदा होईल. म्हणजे जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, बरोबर आहे, नगरपालिका, महानगरपालिका, नगरपंचायत आणि नंतर खाजगी आणि नंतर आपलं हे जे तुम्हाला सांगितलं आश्रमशाळा आणि आपल्या समाज कल्याणची शाळा, अशा सर्व जे शिक्षकांच्या पदं आहेत, जे पहिली ते आठवी पर्यंतचे जे पदं आहेत हे किंवा दहावी ते बारावी पर्यंतचे पदं आहेत, हे सर्व पदं कुठून भरावं, या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरावं. आणि ही जी भरती आहे ही पारदर्शक होत आहे हे आपल्याला माहिती आहे. म्हणून यात कोणाचा फायदा होणार आहे, तर जे गरीब होतकरू तळागाळातील विद्यार्थी गेल्या 10 वर्षापासून वाट बघत आहेत, जे 2-2 3-3 वेळा TET pass आहेत, ज्यांनी टेट दिलेली आहे, मागच्या वेळी कमी स्कोर होता, यावेळी जास्त स्कोर आहे, प्रत्येकाला वाटत आहे की लवकर भरती होऊन मी जॉईन झालो पाहिजे. हो बरोबर आहे, परंतु जास्त जर जागा आल्या तर तुमचाच कोणीतरी मित्र त्या जागेवरती लागणार आहे, सोबत लागणार आहे, <clears throat> याचा सुद्धा आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. आणि यासाठीच एक लढा उभारायचा आहे आणि सर्वांनी टेट धारक जे विद्यार्थी आहेत त्यांनी सोबत राहायचं आहे. आणि यात जे विद्यार्थी आता सेकंड इयरला आहेत, ज्यांना शिक्षक भरती शिक्षक म्हणून रुजू व्हायचं आहे, शिक्षक म्हणून निवड व्हायचं आहे, शिक्षक म्हणून ज्यांचं बनण्याचं स्वप्न आहे, अशांना सुद्धा आपल्याला सोबत घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण त्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही, त्याशिवाय जास्त जागा येणार नाही. नाही तर 10 न 5,000 जागा नाही तर त्यात 2 न 3,000 जागा जर येतील तर कोणाचा थारा लागणार नाही. आपल्याला माहित आहे, आपल्याला कट ऑफ सुद्धा माहित आहे, मेरिट लिस्ट सुद्धा तुम्ही पाहिलेले आहेत की कोणत्या कॅटेगरीत किती विद्यार्थी आहे, ओपनचा कट ऑफ किती होता गेल्या वर्षीचा, या वर्षीचा किती लागणार आहे, फिमेल किती लागणार आहे, मेल किती लागणार आहे, हे सर्व आपण बघितलेलं आहे. मग त्यात तुम्ही कुठं असणार आहात याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. म्हणून जे लोक काम करत आहेत, जे लोक पुढे जाऊन समोर आहेत त्यांना आपल्याला सपोर्ट करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे उमेदवार, जे टेट धारक आहेत त्यांना सर्वांना मी सांगू इच्छितो, तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटते, ह्या जे मी मांडलेले मुद्दे आहेत याबद्दल तुम्हाला काय वाटते हे नक्की comment बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला भरती संदर्भात काय वाटते, पवित्र पोर्टल सुरू होण्याबद्दल काय वाटते आणि पवित्र पोर्टलमध्ये या ज्या काही जागा इन्क्लूड व्हायला पाहिजे किंवा हे भरती सुद्धा शिक्षकांची या माध्यमातून व्हायला पाहिजे याबद्दल सुद्धा तुम्हाला काय वाटते हे नक्की comment बॉक्समध्ये कळवा. आणि Snehnils Art Of Teachingचे जे दोन्ही ग्रुप आहेत, एक व्हॉट्सअपचा, टेलिग्रामचा, यावरती जॉईन व्हा, त्यात सुद्धा तुम्ही तुमचे comment देऊ शकता. आणि आपला ह्या चॅनल जो आहे या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट असेल ते अपडेट आपल्याला कायमस्वरूपी शिक्षक भरतीच्या संदर्भानं मिळत राहील. धन्यवाद.